अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्त हो, आज आपण वसंत पंचमी या तिथीविषयी जाणून घेणार आहोत. माघ शुद्ध पंचमीला वसंत पंचमी म्हणतात. या तिथीपासून वसंत उत्सवाला प्रारंभ होतो. तसं बघितलं तर चैत्र आणि वैशाख हा वसंत ऋतूचा काल मानलेला आहे. मकर संक्रमणापासून उत्तरायण सुरू होतं, त्यामुळे माघ मासात वसंत आगमनाची लक्षणं दिसू लागतात. सृष्टीत नवचैतन्य सळसळू लागतं, मानवाच्या मनात उल्हास दिसू लागतो. म्हणून माघ शुद्ध पंचमीला वसंतारंभाची तिथी म्हणतात. भगवान गोपालकृष्ण विभूती योगामध्ये सांगतात की ऋतूनाम कुसुमाकरहा, म्हणजे ऋतुराज, सर्व ऋतूंमध्ये प्रिय किंवा सर्व ऋतूंमध्ये मी वसंत ऋतू आहे असं स्वतः भगवान गोपालकृष्ण ज्याचं वर्णन करतात, असा हा वसंत ऋतू, वसंत पंचमी ही तिथी. वसंताच्या आगमनानं सारी सृष्टी आनंदानं पुलकित होऊन जाते, चैतन्याने सळसळते. सृष्टीतील वृक्ष फलद्रूप होतात, सृष्टीला नवयौवन मातृत्व प्राप्त होते. शिवाय वसंत पंचमी ही तिथी सरस्वती मातेचा जन्मदिवस मानला जातो. या तिथीला श्रीपंचमी असेही म्हणतात. श्रीपंचमी म्हणजेच लक्ष्मी मातेचा जन्मदिवस. विष्णू आणि लक्ष्मी यांची विविध उपचारांनी पूजा करून हा दिवस साजरा केला जातो. या तिथीला कामदेव मदनाचा जन्म याच दिवशी झाला. दाम्पत्य जीवन सुखाचे जावं म्हणून या दिवशी मदन रतीची पूजा करण्याची प्रथा आहे. आता आपण बघूयात की वसंत पंचमी अर्थात या तिथीला सरस्वती देवी उत्पन्न झाली आहे. त्यामुळे आपल्याला वाणीची देवता समर्थ रामदास स्वामी काय आपल्या मनाच्या श्लोकांमध्ये वर्णन करताना म्हणतात की गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंत या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ. म्हणजे माघ चतुर्थीला गणेशाचा जन्म, जो 14 विद्या 64 कलांचा अधिपती आहे, बुद्धीची देवता आहे. म्हणजे आधी गणपतीचा जन्म आणि त्यानंतर वसंत पंचमीला म्हणजेच माघ पंचमीला लक्ष्मी मातेचा जन्म आणि सरस्वती मातेचा जन्म. सरस्वती म्हणजे ही वाणीची देवता. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, सगळ्या निर्गुणाचा जो आरंभ आहे तो गणपती बाप्पा आहे. आणि नमो शारदा मूळ चत्वार वाचा, जी चार वाणींची देवता आहे अशी ही सरस्वती मातेला मी वंदन करते. ही जी सरस्वती माता आहे ही वाणीची देवता आहे. तुमच्याकडे ज्ञान आहे पण ते तुम्हाला प्रगट करायचं आहे तर तुमच्यावरती सरस्वती मातेची कृपा असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण एखादा मुका मुलगा बघितला असेल, त्याला बुद्धी असते पण त्याला बोलता येत नसतं. ज्ञान प्रगट करण्यासाठी तुम्हाला सरस्वती मातेची सुद्धा कृपा लागते. म्हणून या वसंत पंचमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला सरस्वती मातेची मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे. पाटावरती आपल्याला पांढरं वस्त्र अंथरायचं आहे आणि मग त्यावर आपल्या श्री सरस्वतीचा फोटो किंवा आपल्या घरामध्ये सरस्वतीची जर मूर्ती असेल ती स्थानापन्न करायची आहे आणि यथासांग सरस्वती मातेची आपल्याला पूजा करायची आहे. आणि पूजा केल्यानंतर गंध, फूल, अक्षदा, फुलंसुद्धा आपल्याला पिवळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची या सरस्वती मातेला अर्पण करायची आहे. त्या दिवशी आपण शाई, दौत, लेखणी, खरं तर शाई दौत आता कालबाह्य झालेले आहेत, पण आपल्या घरामध्ये जर का पेन, शाई पेन असेल, दौत असेल, नंतर आपल्याकडे जर कोणी संगीत शिकत असेल तर आपल्याकडे तबला, पेटी अशी काही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स असतील त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आणि सरस्वती मातेची पूजा केल्यानंतर तिची आपल्याला आरती करायची आहे. आणि ही सरस्वती मातेची आमच्यावर अखंड कृपा राहावी म्हणून आपल्याला सरस्वती मातेची मनोभावे प्रार्थना करायची आहे. दत्त महात्म्यामध्ये दत्तावतारी टेंबेस्वामी महाराज यांनी सरस्वतीचं एक सुंदर पद दिलेलं आहे. ते पद असं आहे. हे पद आपण मनोभावे सरस्वती माता प्रसन्न होण्यासाठी रोज म्हणायचं आहे आणि ह्या दिवशी म्हणजे वसंत पंचमीला तर आवर्जून म्हणायचं आहे. देवो मतीची सद्गती ती सरस्वती, श्रुती गाती जिची कीर्ती तीच भारती, चिन्मय तू वाङ्मय तू अससी भारती, करविसी तू वदविसी तू तू जगद्गती, ये धावनी स्तुती परिसुनी भो सरस्वती, मती देऊनी जाड्य हरोनी तारी भारती. सरस्वती माता की जय. अशी सरस्वती मातेची प्रार्थना आपल्याला मनोभावे करायची आहे. शिवाय टेंबे स्वामी महाराजांनी मंत्रात्मक श्लोक दिलेले आहेत. या मंत्रात्मक श्लोकांमध्ये सुद्धा सरस्वती मातेचा एक प्रभावशाली मंत्र त्यांनी दिलेला आहे. तो मंत्र आता आपण बघूया. नमस्ते शारदे देवी सरस्वती मती प्रदे, वसत्व मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदा भव. नमस्ते शारदे देवी सरस्वती मती प्रदे, वसत्व मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदा भव. अशा प्रकारे वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेचा हा मंत्र 108 वेळा म्हणून आपण सरस्वती मातेची मनोभावे पूजा करायची आहे. आणि सरस्वती माता, तू वाणीची देवता आहे, तुझ्याशिवाय मी ज्ञान प्रगट करू शकणार नाही, तू बुद्धीची देवता, गणपती बाप्पाची सुद्धा आमच्यावर कृपा व्हावी म्हणून सरस्वती माता तू आमच्यावर प्रसन्न हो.
सरस्वती मातेला मनोभावे या दिवशी आपण नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्व मम जिव्हाग्रे सर्व विद्याप्रदा भव. सर्व विद्यांची देवता, वाणीची, चार वाणीची देवता सरस्वती माता, तू माझ्या जिव्हेवर आरूढ हो आणि मला सर्व ज्ञान प्राप्त करून दे, अशी तिची मनोभावे आपण पूजा करायची आहे आणि तिला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिची कृपा आमच्यावर सदोदित राहावी म्हणून मनोभावे प्रार्थना करून वसंत पंचमी मोठ्या आनंदात आपण साजरी करायची आहे. तसं बघितलं तर वसंताचा उत्सव हा अमर आशावादाचं प्रतीक आहे. शिशिर ऋतूमध्ये वृक्षाची पानं गळून पडतात, पण जीवनातून निराशा झटकून टाकतो. निराशेने घेरलेल्या जीवनाला वसंत आशेचा संदेश देतो. निराशेच्या वातावरणात तो आशेचा किरण पसरवितो. पावसाशिवाय सृष्टीला पुन्हा पल्लवित करण्याचा सृष्टीच्या निर्मात्याचा चमत्कार वसंतात साकार झालेला आपल्याला दिसून येतो. या चमत्काराचे साक्षात घडलेले दर्शन आपलं जीवन अधिकच विलोभनीय करून टाकते. खरंच वसंताचा उत्सव हा अमर आशावादाचं प्रतीक आहे, नाही का? शिशिर ऋतूमध्ये वृक्षाची पानं गळून पडतात, पण हा वसंत जीवनातून निराशा झटकून टाकतो. निराशेने घेतलेल्या जीवनाला वसंत आशेचा संदेश देतो. निराशेच्या वातावरणात तो आशेचा किरण पसरवितो. अहो, पावसाशिवाय सृष्टीला पुन्हा पल्लवित करण्याचा सृष्टीच्या निर्मात्याचा चमत्कार वसंतात साकार झालेला आपल्याला दिसून येतो. या चमत्काराचं साक्षात घडलेलं दर्शन आपलं जीवन अधिकच विलोभनीय करून टाकतं. अशी ही वसंत पंचमी तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये अशीच आशा निर्माण करू अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया. सरस्वती मातेला वंदन करूया. सरस्वती माता की जय.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.